नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या मराठी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी Minal's Recipes मध्ये आज आपण वेगवेगळ्या पदार्थांची थाळी कशी करायची हे पाहणार आहोत. यामध्ये आमरस पूरी, रस्सा भाजी, सुकी भाजी आणि बरेच काही वेगवेगळे पदार्थ आपण पाहणार आहोत. तर वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण चवळी बटाटा रस्सा भाजी कशी करायची हे पाहूया. तर एक वाटी चवळी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये भिजेल एवढं पाणी घालून ती सात ते आठ तासाकरता भिजवून ठेवली होती किंवा रात्रभर देखील भिजवून ठेवू शकता. आता ही बघा छान मस्त भिजली आहे आणि इथे हे दोन बटाटे साल काढून अशा मोठ्या फोडी करून पाण्यात घालून ठेवलेत. आता या भाजीसाठी लागणारं एक वाटण आहे, अगदी झटपट होणारं वाटण आहे, ते तयार करून घेऊया. तर या वाटणाकरता इथे मी घेतलं हे ओलं खोबरं. तर नारळाची जी अर्धी वाटी असते त्यातलं अर्ध खोबरं घेतलं आहे. एक मोठा कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, एक टोमॅटो, एक चमचा धने आणि एक चमचा तीळ. आता हे सर्व आपल्याला पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. इथे बघा हे मस्त वाटून झालेलं आहे. तर आपण भाजी फोडणी देऊया. त्याकरता इथे कुकरमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलं. यात घालायचे कढीपत्ता आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा छान मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा. आता कांदा परतून झाला की यामध्ये घालायचे पाव चमचा हळद आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला. तर ही भाजी मी थोडी कमी तिखट करणार आहे, तुम्ही जर जास्त तिखट करणार असाल तर तिखटाचं प्रमाण वाढवायचं. तर हे छान परतून घ्यायचं आणि यात घालायचं तयार केलेलं वाटण. वाटण या तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं, तेल सुटेस्तोवर परतायचंय. आता यातले सर्व पदार्थ आपण कच्चे वापरलेत, त्यामुळे यावर एक मिनिटभर झाकण ठेवायचं आणि हे छान शिजू द्यायचं. आता हे वाटण पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि यात घालायचे बटाटा आणि चवळी आणि हे या वाटणामध्ये मस्त व्यवस्थित अशी मिसळून घ्यायची आणि साधारण एक मिनिटभर परतून घ्यायची. आता यामध्ये घालायचे पाणी. तर इथे सुरुवातीला मी एक ग्लासभर पाणी घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि जशी भाजी तुम्हाला दाटसर किंवा पातळ करायची त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालायचं, म्हणजे या भाजी शिजण्यासाठी देखील पाणी लागतं. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ आणि तीन चार कोकमाच्या पाकळ्या. व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या.
इथे भाजी होतीये तोवर आपण मस्तपैकी कैरीची चटपटीत अशी चटणी तयार करूया. तर या चटणीसाठी इथे मी एक कैरी घेतली आहे, त्याचबरोबर ओलं खोबरं, सात ते आठ हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर. आता या कैरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. वाटताना थोडंसं पाणी घालायचं आणि वाटायचं. इथे बघा, ही चटणी देखील मस्त वाटून तयार झाली आहे. आता या चटणीवर आपण एक फोडणी ओतणार आहोत. तेल गरम करून घेतलंय, यामध्ये घालायचे अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची पानं आणि आता ही मस्त फोडणी यावर ओतायची. इथे बघा, मस्त अशी ही चटणी तयार झाली आहे. आता आपण ताक बनवून घेऊया. एक वाटी दही घेतलंय, थोडंसं आंबट दही आहे हे. चवीप्रमाणे सैंधव मीठ, साधं मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, कोथिंबीर. दही एका भांड्यात काढून घ्यायचं आणि थोडं रवीने घुसळायचं. दह्यामध्ये ज्या गुठळ्या वगैरे असतात ना त्या फुटल्या जातात, त्यामुळे आधी हे असं घुसळून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचे दोन वाट्या पाणी. म्हणजे मी एक वाटी दही घेतलं होतं त्या मापाने दोन वाट्या पाणी घालायचं आणि हे साधारण एक मिनिटभर तरी हे असं घुसळून घ्यायचं. मस्त एक जीव असं हे होतं. यामध्ये घालायचे जिरेपूड, सैंधव मीठ, साधं मीठ मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा घुसळून घ्यायचं. आता यामध्ये घालायचे कोथिंबीर. आता हे आपण थंड करायला ठेवूया. मस्त थंडगार ताक इथे तयार झाले. तोवर इथे कुकरच्या शिट्ट्या होऊन तो गार झालाय आणि यातली भाजी बघा काय मस्त परफेक्ट अशी रसरशीत झाली आहे. यामध्ये घातलेला बटाटा आणि चवळी अगदी परफेक्ट मऊ अशी शिजली आहे. आता यावर घालायचे हिरवीगार कोथिंबीर आणि तयार आहे इथे चवळी बटाटा रस्सा भाजी. सुक्या भाजीमध्ये इथे मी कोबीची भाजी बनवते. तर कोबी असा बारीक चिरून घेतला आणि स्वच्छ धुवून नितळून घेतलाय. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलाय. यामध्ये घालायची मोहरी, चमचा जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण, पाव चमचा हिंग घालायचं, एक कांदा बारीक चिरून घेतलाय हा.
छान परतून घ्यायचं. कांदा बघा परतून झालाय. यात घालायची पाव चमचा हळद, मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालायची ही भिजवलेली चणा डाळ आहे, एक तासभर आधी भिजत घातली होती. आणि या फोडणीमध्ये ना मस्त परतून घ्यायची, त्यामुळे त्याची चव देखील छान लागते. आता यामध्ये घालायचं टोमॅटो एक बारीक चिरून घेतला आहे. आता यामध्ये हा कोबी घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर, भाजी मिक्स करून घ्यायची छान. पाण्याचा हबका मारायचा. यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करून भाजी एक मिनिटभर वाफवून घ्यायची. आता एक मिनिटानंतर बघा कोबी शिजायला काय वेळ लागत नाही, तो वाफेवरच शिजतो. पण इथे पाहूया आपण डाळ शिजली आहे का. तर इथे बघा डाळ पण मस्त अगदी मऊ शिजली आहे. आता यावर घालायचे ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तयार आहे इथे कोबीची भाजी. आता पुऱ्या बनवण्यासाठीची कणिक भिजवून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये घालायचं चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा साखर. साखरेमुळे ना पुऱ्या चवीला खूप छान लागतात. हे सर्व व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पीठ जर फार सैलसर भिजलं ना तर पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी वापरायचं आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. दुसरं म्हणजे या पुऱ्यांच्या पिठामध्ये तेलाचं किंवा तुपाचं कडकडीत मोहन किंवा थंडगार तेल अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे देखील पुऱ्या तेलकट होऊ शकतात. त्यामुळे फक्त पाणी वापरून पीठ भिजवून घ्यायचं. आता इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने घट्ट अशी हे पीठ भिजवून झालं आहे. आता यावर झाकण ठेवून अर्धा तास भिजू द्यायची. तर आता इथे दोन्ही भाज्या तयार झाल्या आहेत, त्याचबरोबर ताक चटणी देखील तयार केली आहे आणि पुरीसाठीचं पीठ देखील भिजवून ठेवलंय. आता आपण तयार करूया आमरस. तर इथे मी हापूस आंबे आणलेले आहेत. आता याचा आपण आमरस तयार करूया. आमरस करण्यासाठी इथे मी घेतले चार आंबे. तर हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. याचा देठाचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि सर्व आंबे व्यवस्थित चिरून घ्यायचे. त्यानंतर व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने आंब्याच्या फोडींचा आणि आंब्याच्या कोयचा सर्व गर व्यवस्थित असा काढून घ्यायचा.
आता या रसामध्ये घालायची पाव वाटी साखर आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता काय मस्त परफेक्ट दाटसर असा हा आमरस तयार झालाय. आता यामध्ये घालायचे पाव चमचा वेलची पावडर, ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि आता हा आमरस फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचा. तर तयार आहे आपल्या थाळीतला गोड पदार्थ आमरस. तर आता बनवायचेत आपल्याला भजी. तर इथे मी मिश्र डाळींचे भजी बनवणार आहे. तर त्यासाठी मूग डाळ, चणा डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ या प्रत्येकी पाव वाटी प्रमाणात घेऊन दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यामध्ये भिजेल एवढं पाणी घालायचं आणि तीन ते चार तासाकरता भिजत ठेवायच्या. इथे बघू शकता तुम्ही चार तासानंतर या डाळी मस्त भिजल्या आहेत. यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये याची भरड वाटून घ्यायची. तर वाटताना गरज वाटली तर दोन तीन चमचे पाणी वापरून हे वाटून घ्यायचे आणि त्यासोबतच चार मिरच्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घालून हे वाटून घ्यायचे. तर खूप पाणी घालायचं नाहीये, अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता हे अशा पद्धतीने आपण हे वाटून घ्यायचंय. आता या मिश्रणात घालायचे कांदा. तर इथे दोन कांदे अशा पद्धतीने चिरून घेतलेत. आता हे घालून हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. यात घालायची पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांकरता बाजूला ठेवायचं. तोवर आपण झटपट तयार होणारा मसाले भात करूया. तर कुकरमध्ये तीन चमचे तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, दालचिनीचा तुकडा, चार लवंगा, पाच सहा काळी मिरी, कढीपत्त्याची पानं, तमालपत्र, हिरवी मिरची हे घालून परतून घ्यायचं. त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये घालायचं जाडसर वाटलेलं आलं आणि लसूण आणि त्याचा कच्चेपणा कमी होईस्तर हे परतत राहायचं. त्यानंतर यात घालायचं टोमॅटो. तर इथे टोमॅटो देखील थोडासा मोठा चिरून घेतलाय, तो देखील सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये घालायचं एक चमचा बिर्याणी मसाला आणि छान परतून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं तांदूळ. तर इथे एक वाटी बिर्याणीचा जो तांदूळ असतो तो स्वच्छ धुवून घेतलाय. आता तो यामध्ये घालून एक मिनिटभर व्यवस्थित असा परतून घ्यायचा. तांदूळ परतून झाला की यामध्ये घालायचे पाणी. तर एक वाटी तांदळासाठी इथे दोन वाट्या पाणी घेतलंय. आता हे घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये घालायचंय चवीपुरतं मीठ आणि एक छोटी लिंबाची फोड यामध्ये पिळून घ्यायची.
त्यामुळे याला चव खूप छान लागते. आता यावर झाकण ठेवायचं आणि याच्या कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. इथे कुकरच्या शिट्ट्या होऊन तो गार झालाय आणि आता उघडून बघितल्यानंतर बघू शकता तुम्ही याला परफेक्ट असा रंग आला आहे. आपण यामध्ये हळद वगैरे काही घातली नाहीये, पण असाच छान लागतो तो आणि याचा अगदी सडसडीत असा झाला आहे आणि तुम्ही बघू शकता हा शिजलाय देखील अगदी मस्त. आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, यावर घालायची कोथिंबीर आणि इथे तयार आहे मसाले भात. आता पुऱ्या लाटून घेऊया. तर पुऱ्यांसाठी जी कणिक भिजवली होती ती पुन्हा एकदा हाताने मळून घ्यायची. तुम्ही पाहिलं असेलच की मी या कणकेमध्ये अजिबात तेलाचा वापर केला नाहीये. शिवाय पुऱ्या करायच्या अर्धा किंवा पाऊण तास आधी ही कणिक भिजवून ठेवायची, कारण जास्त भिजली तरी ही कणिक सैलसर होईल आणि मग पुऱ्या तुमच्या बिघडतील. आता इथे मी कणकेतला एक मोठा गोळा घेऊन एक मोठी पोळी लाटून घेणार आहे. तर इथे वरून अजिबात मी एक्स्ट्राचं पीठ लावत नाहीये किंवा तेलही लावत नाहीये, तर हे पीठ अजिबात पोलपाटाला चिकटत नाहीये. तर अशा पद्धतीने पीठ भिजवून ह्या पुऱ्या तुम्ही नक्की करून बघा. आता चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी ही मोठी पोळी लाटून घ्यायची आणि त्यानंतर एका झाकणाच्या किंवा वाटीच्या आकाराने ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, सगळ्या पुऱ्या ह्या एकसारख्या होतील आणि पटपट होतील. इथे तुम्ही बघू शकता एवढ्या जाडीची मी ही पुरी लाटून घेतली आहे. आता इथे सर्व पुऱ्या अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर तळून घ्यायच्या. इथे पुऱ्या तयार आहेत, भजीचं पीठ देखील छान भिजलंय आणि तेल देखील तापलंय. आता हे सर्व तळून घ्यायचंय. पुऱ्या तळण्यासाठीचं जे तेल आहे ते मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मग पुरी तेलात सोडायची. तुम्ही बघू शकता की पुरी तेलात टाकल्यानंतर टम्म अशी फुगली आहे. एका बाजूने ती तळून घ्यायची, दुसऱ्या बाजूने देखील अशा पद्धतीने तळून घ्यायची आणि ही मस्त टम्म फुगलेली पुरी आता काढायची आणि बाकीच्या पुऱ्या देखील ह्या अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. इथे सर्व पुऱ्या तळून झाल्यात. त्याचबरोबर थोडंसं तळण किंवा कुरडई पापड असेल ते तळून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तळायचे भजी. भजीसाठी जे पीठ भिजवलेलं होतं त्यावर एक चमचाभर कडकडीत तेल घालायचं आणि ते पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने भजी एक एक करून तेलामध्ये सोडायचे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर हे भजी तळून घ्यायचे, म्हणजे ते एकसारख्या रंगावर तळले जातात आणि आतून ते कच्चे राहत नाहीत आणि कुरकुरीत असे होतात. शिवाय खायला हे भजी अतिशय चविष्ट लागतात आणि शिवाय पौष्टिकही आहेत. तर तुम्ही हे भजी तर नक्की करून बघाच. तर अशा पद्धतीने तयार आहे इथे या थाळीतला खमंग पदार्थ मिश्र डाळींचे भजी.
तर फायनली या गुढीपाडवा स्पेशल थाळीतला संपूर्ण स्वयंपाक इथे तयार झालाय. हे सर्वच पदार्थ अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. यातला कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे मला आवर्जून सांगा आणि हे सर्वच पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आता वेळ न घालवता पानं वाढायला घेऊया. तर अशा पद्धतीने ही गुढीपाडवा स्पेशल थाळी इथे तयार झाली. यातले सगळे पदार्थ हे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ही यातले पदार्थ नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipesला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.